नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पदभार स्वीकारताच Ekanath shinde कडून कामाचा धडाका आलेला आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी एक गुड न्यूज आलेली मित्रांनो. तर काय ही गुड न्यूज ज्येष्ठ नागरिकांसाठी आलेली, चला तर पाहूया या व्हिडिओमधून. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आपण अशाच राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो मित्रांनो. मित्रांनो, गृहनिर्माण विभागाकडून आज गृहनिर्माण धोरणासंदर्भात सादरीकरण करण्यात आलं, ज्यामध्ये परवडणाऱ्या पर्यावरणपूर्वक गृहनिर्माण धोरणाला चालना यासह अनेक मुद्द्यांचं सादरीकरण एक करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, गृहनिर्माण विभागाकडून गृहनिर्माण धोरणाबाबत काही मोठे निर्णय घेण्यात आले आहेत, ज्यामध्ये गृहनिर्माण विभागाकडून आज उपमुख्यमंत्री Ekanath shinde यांच्या उपस्थितीमध्ये प्रेझेंटेशन करण्यात आलं. त्यामध्ये याबाबत माहिती देण्यात आली आहे, ज्यामध्ये परवडणाऱ्या पर्यावरणपूर्वक गृहनिर्माण धोरणाला चालना, त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी गृहनिर्माण धोरण परवडणारे रेंटल हाऊसिंग, तसेच गिरणी कामगारांसाठी 1 लाख घरं बांधणीचं टार्गेट या संदर्भात आज गृहनिर्माण विभागाकडून सादरीकरण करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पुढच्या महिन्यात याबाबत सविस्तर धोरण देखील राज्य सरकार आपल्या सादरीकरणमधून स्पष्ट करणार आहे. मित्रांनो बघा, गिरणी कामगारांसाठी 1 लाख घरांचं टार्गेट राज्य सरकारने आता येणाऱ्या 6 महिन्यात ठेवलेलं आहे. मित्रांनो, जेवढी राज्यात गिरणी कामगार असतील त्यांच्यासाठी 1 लाख घरांचं टार्गेट राज्य सरकार ठेवतंय. याबाबत एक जे लिखित धोरण आहे ते राज्य सरकार लवकरच सादरीकरण करणार आहे. त्यानंतर सादरीकरण करण्यामध्ये कोणकोणते मुद्दे मांडण्यात आले, त्यामध्ये गृहनिर्माण विभागाकडून आज गृहनिर्माण धोरणासंदर्भात सादरीकरण करण्यात आलं होतं, ज्यामध्ये परवडणाऱ्या पर्यावरणपूर्वक गृहनिर्माण धोरणाला चालना, ज्येष्ठ नागरिकांसाठी गृहनिर्माण धोरण, परवडणारी रेंटल हाऊसिंग, गिरणी कामगारांसाठी 1 लाख घरं बांधणीचे टार्गेट या संदर्भातील मुद्दे मांडण्यात आले. दरम्यान या संदर्भात पुढच्या महिन्यात सविस्तर धोरण तयार होईल असे ज्येष्ठ नागरिकांसाठी गृहनिर्माण धोरण राबवणारे महाराष्ट्र हे पहिले राज्य ठरणार आहे. मित्रांनो, त्यानंतर गिरणी कामगारांसाठी 1 लाख घरं बांधण्याचं टार्गेट कशा पद्धतीने असणार आहे किंवा कशा स्वरूपात असणार आहे, तर दरम्यान गिरणी कामगारांसाठी 1 लाख घरं बांधण्याचे टार्गेट ठेवण्यात आलं आहे. त्यासाठी 2 निविदा प्राप्त झाल्या आहेत. लवकरच त्याबाबत निर्णय होणार आहे. जे गिरणी कामगार महाराष्ट्रातल्या मूळ गावी स्थलांतरित झाले आहेत त्यांना तिथेच घर देता येतील का याची चाचणी सुद्धा करण्याचे निर्देश देखील गृहनिर्माण मंत्री Ekanath shinde यांनी गृहनिर्माण विभागाला दिलेले आहेत. त्या दरम्यान आजच्या बैठकीत सादर करण्यात आलेल्या प्रेझेंटेशनमध्ये इंग्रजी स्लाइडचा वापर करण्यात आला. यावर Ekanath shinde यांनी आक्षेप घेतला व मराठी स्लाइडबाबत विचारणा केली. मराठी भाषेला अभिजात दर्जा प्राप्त झालेला आहे हे लक्षात आहे ना, अशी विचारणा उपमुख्यमंत्री हसत हसत केली. त्यानंतर लगेच मराठी स्लाइड पडद्यावर आली. 2007 नंतर गृहनिर्माण धोरणच तयार झालं नव्हतं, ते आता करण्यात येत आहे. यामध्ये ज्येष्ठ नागरिक आणि गिरणी कामगारांना मोठा दिलासा मिळणार आहे मित्रांनो. तर राज्य सरकारने आता एक नवीन धोरण करणार आहे, ज्यामध्ये गृहनिर्माण जो विभाग आहे ते आता 2007 नंतर एक नवीन धोरण आणत आहे मित्रांनो, ज्यात जेवढी राज्यात गिरणी कामगार असतील त्यांच्यासाठी परवडणारे 1 लाख घरं राज्य सरकार घेऊन येत आहे मित्रांनो. तुम्हाला ही माहिती जरी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांमध्ये नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.